नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
पुढच्या पानावरती आपली जे कौटुंबिक परिस्थिती आहे, मुलं मुली आजोबा वगैरे आहेत ना, ती लिहून टाका. तिच्या पुढच्या पानावरती आपली जी मालमत्ता आहे ना, घर कसं आहे, कसं आहे का, पक्का आहे, 2 3 4 पर्यंत आहे का, शौचालय आहे का, बाथरूम आहे का, शौचघट आहे का, ते लिहा. त्याच्या पुढच्या पानावरती आपल्याला शेती वगैरे आहे का ना, म्हणजे आपल्या जे कुटुंबाचा बायोडाटा आहे त्या पद्धतीने सगळे लिहा. म्हणजे 10वी शिक्षण झालेली, 12वी झालेली, ग्रॅज्युएशन झालेली आपल्या कुटुंबातली, म्हणजे अशा पद्धतीला तुमचा तो बायोडाटा तुमच्याकडे तयार होईल. ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण कुठं कुठं जाणार आहात याच्यातलं जे आपल्याला कमीपणा आहे त्या पद्धतीने आपल्याला योजना करायला लागेल. आता लगतच्या काळात आता पुढच्या आठवड्यात आपल्या मासिक सभा आहेत आणि 28, 26 किंवा 27, 28 तारखेला ग्रामसभा होतील ग्रामपंचायतीच्या. या ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये आपण हजर राहून आपलं जे काय म्हणणं असेल ते तयार करून त्या ग्रामसेवकाकडे लेखी देऊन टाकायचं. या पद्धतीनं आपण जर केलं आणि प्रत्येक आता मागच्या जे आपण सांगितलं होतं, तुमचं गाव कोणतं आहे? मग ब्राह्मणीमध्ये किती जेवढे आपले कर्मचारी आहेत, बंधू आहेत, त्या बंधूचा एक ग्रुप तयार करा. म्हणजे प्रत्येक वेळी तुमच्याशी संपर्क साधता येईल का? नाही साधता येणार ना. ते ग्रुप तयार करा, म्हणजे तुमच्याशी कॉन्टॅक्ट झाला की वेगवेगळ्या पद्धतीने जर योजना असतील तर त्यांच्या मार्फत आपल्याला कॉन्टॅक्ट करता येतो. आपण पुढच्या आठवड्यात एक फॉर्मेट करतो, मागं सांगितलं होतं त्या पद्धतीने, तो अजून पूर्ण झालं नाही, पण शक्यतो त्या ग्रामसभेच्या दरम्यान ग्रामसेवकाकडे ती माहिती भरून घ्या. त्याच्याबरोबर केंद्रचालक असतात, ही माहिती सगळी आपण संगणकीय पद्धतीने पूर्ण करून घेतोय. <clears throat> म्हणजे तालुक्यामध्ये कर्णबधिर किती आहेत, डोळ्याचे प्रॉब्लेम किती आहेत, हाताचे किती, पायाचे किती, बाकीचे काय आहेत ना, म्हणजे आपल्याला ते तालुक्यातला बेसिक आकडा तुम्हाला फायनल होत जाईल. अशा पद्धतीने आकडे फायनल झाले आपल्या फेब्रुवारीपर्यंत, तर त्या त्या गोष्टीसाठी आपल्याला कशा पद्धतीने उपचार वगैरे करता येतील का, काही साहित्य वगैरे देता येतील का, एकाच घटकेसाठी कुठलं तरी शिबिर घेता येईल का, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत मला तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपली शाळा सोडलेली आहे. मागच्या मीटिंगमध्ये आपण पाहिलं ना, UPSCचे एक विद्यार्थ्यांनी अभ्यास वगैरे करतात ना, तर अशा पद्धतीने 10वी 12वी पास चौथी पास सुद्धा आपल्याला बाहेरून होता येतं, बरोबर. आपल्या कामच्या ग्रामपंचायतीमध्ये एक आरोग्य कर्मचारी होती महिला, झाडलोट करायचे, हा 8-9 वर्षापूर्वीचा किस्सा आहे. त्यांचा आमच्या जिल्हा परिषद यादीमध्ये 10% यादीत नाव आलं होतं. म्हणजे 10 वर्ष जर सलग काम केलं तर जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये नियुक्ती होती, बरोबर आहे. पण त्यांचं शिक्षण फक्त दुसरी पास झालं होतं, त्यामुळे दुसरी पास झाल्यामुळे त्यांना जिल्हा परिषद सेवेमध्ये नेमणूक होत नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी चौथीमध्ये कामशेती शाळेमध्ये प्रवेश घेतला, हे 12 एक वर्ष झाले त्याला, आणि पुढच्या वर्षी आपण त्यांचा चौथी पास झाला दाखला पाठवला आणि चौथ्या वर्षी त्यांना शिपाई म्हणून नेमणूक झाली होती PS मध्ये. अशा पद्धतीने जे काही गरीब असतात त्या पद्धतीने अभ्यासात सुद्धा आपल्याला लक्ष द्यायला लागेल. ज्यांच्याकडे शेती आहे, मग शेतीचे आपल्याकडे अवजार मिळतात, विहीर मिळते, वृक्ष लागवड मिळते, गायी मिळतात, शेळ्या मिळतात, कोंबडी मिळतात. असं त्या पद्धतीनं जे जे स्कीम दरवर्षी येईल त्या पद्धतीनं आपल्याला लाभ घेता येईल. वैयक्तिक आहे, शोषकट आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना यांच्याकडे आहे, ते संजय गांधी निराधार योजना ना, तसं आमच्याकडे नरेगा म्हणून योजना आहे. या नरेगामधून एक कुटुंब जर असेल तर त्या कुटुंबाची सरासरी 2, 4, 5 लाखात सुद्धा सेवा सुविधा चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. त्या फक्त काय करायचं, आपल्याला जॉब कार्ड काढायचा आहे. ते जॉब कार्ड आपण ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांच्या मार्फत काढून घ्यावा. मग ते एका पहिला 4 ते 5 हजारचा एक शोष काढा घेतो आपण पहिल्यांदा. जे आपलं सांडपाणी उघड्यावरती जातं, डास वगैरे तयार होतात, ते येतोय. ज्यांना शौचालय नसेल त्यांना शौचालयाला आपण 12,000 देतो. जे समजा आता आपण तुम्हाला म्हटलं नाही की जे घराचं काम आहे ना, कच्चं घर असेल तर 1,20,000 ते 1,40,000 पर्यंत ते सुद्धा लाभ आपल्याला मिळू जातो. काही गरजूसाठी जर असतील प्रस्ताव तर ते सुद्धा आपल्याला करता येतात. ज्यांना काय जागा वगैरे थोडीफार असेल तर 5-25 शाळेचे प्रकरण आपल्याला कृषी आपल्याला पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत करता येतं. ज्यांना खेडेगावात बाजूच्या ठिकाणी काय जागा असतील, 4-5 शाळा असतील, अजून 4-5 शाळा कशा पद्धतीने घेता येतील हे सुद्धा आपल्याला म्हणजे प्रत्येक कुटुंब बघून नियोजन करता येईल. पंचायत समितीमार्फत काही ठिकाणी 2-3 शेळ्यांचा, 2 गायांचा, 2 म्हशींचा, बरोबर आहे, असे सुद्धा प्लॅनिंग होतं. अशा जर आपण ते लॉटरी पद्धतीने होतं, जर प्रकरण आपण पुण्याला पाठवले तर लॉटरी पद्धतीने प्राधान्य नंबर आला 10 पैकी 2-3 लोकांना तो सुद्धा मिळू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने योजना भयंकर मोठ्या आहेत. फक्त आपण आपले जे स्टेट जे आहे ते लिहून ठेवलेले नाही आणि आपल्याला निश्चित काय पाहिजे त्याचं ते एकत्रीकरण झालेलं आहे. त्याच्या पुढच्या 28 तारखेच्या ग्रामसभेदरम्यान आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचं बी नियोजन केलेलं आहे अध्यक्षांना सांगून प्रत्येक गावात तुमचा एक म्हणजे तुमचा एक प्रतिनिधी, आमचे ग्रामसेवक, आशा वर्कर आणि अंगणवाडी ताई ह्यांना बऱ्यापैकी त्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. हे सगळ्यांचे 4-5 जण एकत्र येतील, तो फॉर्मॅट सगळ्याचं पूर्ण भरून घेतील आणि जो आपल्या गावात केंद्र चालक आहे ना त्या केंद्र चालकाच्या मार्फत आपल्याला ते सगळं ऑनलाईन एंट्री आपण करून घेतोय. म्हणजे तालुक्यामध्ये प्रत्येक गोष्टीला जे काय 20-22 आपले आहेत ना प्रकार, त्या 20-22 प्रकारामध्ये खऱ्या अर्थानं किती आहे लाभार्थी आहेत तो आपल्याला आकडेवारी फिक्स करून घेता येईल. एवढंच बोलतो. आपला माझा नंबर पाहिजे असला तर घेतो, 942250. सरांकडे आहे, मॅडमकडे आहे, सगळ्यांकडे आहे. 5897 24 तास फोन केला तर चालतो, काही अडचण नाही त्याला. मी पंचायत समितीलाच असतो, कधी बी फोन करून या. फोन नाही उचलला तर मेसेज वगैरे करा किंवा माझा रिप्लाय त्या पद्धतीनं येतच राहील. आपण सर्वांना ऐकलं याबद्दल आपल्या सर्वांना.